आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. अजित पवार गटाचे बेडगी हिंदुत्वदेवाच्या बॅनरपुढे स्वतःचे बॅनर लावले. धुळ्यातील संतप्त प्रकार. उपमुख्यमंत्री अजित पवार नुकतेच धुळे जिल्हा दौऱ्यावर येऊन गेलेत. मंत्र्यांचे आगमन म्हटलं की कार्यकर्त्यांचा जोश आलाच, मात्र हाच जोश होश हरवून बसतो अशी म्हणण्याची वेळ आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार धुळे दौऱ्यावर असताना धुळे शहराजवळील सर्किट हाऊस येथे अजित पवारांच्या समर्थकांनी सर्किट हाऊसच्या बाहेर बॅनर लावले. मात्र हे बॅनर लावत असताना या ठिकाणी असलेल्या अयोध्या नगरीमधील रहिवाशांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अयोध्या नगरीच्या प्रवेशद्वारावर प्रभू श्रीराम, रामभक्त हनुमान यांचे बॅनर लावले आहेत. हे बॅनर अजित पवार समर्थकांनी पूर्णपणे स्वतःचे बॅनर लावून झाकून टाकलेत. या प्रकारामुळे अयोध्या नगरी रहिवाशांनी तीव्र संताप करत हे राजकीय पुढारी देवापेक्षा मोठे झाले का? यांना देवाचे देखील भय नाही का? हेच का यांचं बेडगी हिंदुत्व, अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.